बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
दिल्ली विधानसभेच्या निकालावर प्रतिक्रिया देताना खासदार संजय राऊत यांनी काळी जादू झाल्याचं म्हटलंय. या विधानाचा आधार घेत मंत्री नितेश राणेंनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय.
सर्वात मोठा बेंगाली बुवा हा मातोश्रीवर बसतो. उद्धव ठाकरेच्या काळ्या जादूच्या काही कहाण्या अगर मी महाराष्ट्राला सांगितल्या ना, तो लोक त्याला घरात पण घेणार नाही. मातोश्रीमध्ये असो किंवा तुझ्या वर्षावर राहायला गेले ते, तेव्हा वर्षाच्या मागच्या हॉलला, मागचा जो लॉन आहे त्याला खोदून काय काय त्याच्यामध्ये पुरलेलं याची माहिती महाराष्ट्राला कधी आता द्यायला लागेल. काळा जादू करणारा कोण आहे, कुठल्या बुवाकडे हे लोक जातात, काय काय हे लोक खाण्यापिण्यामध्ये बंद करतात, कसे लिंबू सगळ्यांच्या घराच्या बाहेर टाकतात, याची सगळ्याची माहिती असणाऱ्यापैकी आम्ही लोक आहोत. म्हणून संजय राजाराम राऊतनी अजून जास्त तरी त्याच्या मालकाचं वस्त्रहरण करू नये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.